राष्ट्रीय एकता दिनानिमित्त ओझर शहरात रन फॉर युनिटी मॅरेथॉनचे भव्य आयोजन करण्यात आले. भारताचे लोहपुरुष म्हणून ओळखले जाणारे सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले असून देशातील एकता, शौर्य, बांधिलकीचा संदेश देणारी ही मॅरेथॉन उत्साहात पार पडणार आहे. ही मॅरेथॉन 31 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 6:30 वाजता सुरू होणार असून ओझर टाउनशिपमधील किनो थिएटर येथून प्रारंभ होऊन पुन्हा किनो थिएटर येथे समारोप होईल. मॅरेथॉनचे एकूण अंतर 3 किलोमीटर असून नागरिक, विद्यार्थी, HAL कर्मचारी, पोलीस कर्मचारी तसेच विविध सामाजिक संघटनांनी या धाव उपक्रमात सहभागी होण्याचे आवाहन केलं आहे. या मॅरेथॉनचे आयोजन विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र माननीय श्री दत्तात्रय कराळे, पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण श्री बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिरखेलकर, उपविभागीय अधिकारी श्री हरीश खेडकर तसेच ओझर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री समीर केदार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले आहे. या मॅरेथॉनचा उद्देश देशातील नागरिकांमध्ये राष्ट्रीय एकात्मता, बंधुता आणि देशभक्तीची भावना जागवणे आणि जगवणे हीच आहे. नाव नोंदणीसाठी संपर्क: पोलीस हवालदार नितीन जाधव, 9850730321, पोलीस शिपाई जितेंद्र बागुल, 8308185023.
नमस्कार. भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची 150वी जयंतीनिमित्त नाशिक जिल्ह्यामध्ये माननीय पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील सो, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री मिलखेरकर साहेब, माननीय उपविभागीय अधिकारी श्री खेडकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ओझर पोलीस स्टेशन येथे दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 6:30 वाजता रन फॉर युनिटी या नावाने आपण धाव स्पर्धा आयोजित केली आहे. सदर स्पर्धा ही ओझर टाउनशिपमध्ये आयोजित केली असून सदर स्पर्धा ही 3 किलोमीटरची असणार आहे. तरी माझी सर्व गावकरी, ओझर शहरातील सर्व नागरिक, सर्वसामान्य जनता, विद्यार्थी, नोकरदार वर्ग यांना आव्हान आहे आणि विनंती आहे की त्यांनी या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवावा आणि भारताच्या लोहपुरुषांना त्या या 150व्या जयंतीनिमित्त एक युनिटीची आपली एक युनिटी दाखवावी, याबद्दल मी सर्वांना आवाहन करत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Uttar Maharashtra news नेटवर्कसाठी सद्दाम पिंजारी, ओझर.